Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
हा, मी आत्ताही असं म्हणालो की देवेंद्र फडणवीस आणि manoj jarange यांचं नकली भांडण, ते फसवण्याचं कारण आहे. याचं कारण असं आहे की जरांगे पाटील यांनी असणारं देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं आणि टार्गेट करून ओबीसीना असं वाटतंय की जरांगेच्या विरोधात कोण, तर देवेंद्र फडणवीस, म्हणून आपले देवेंद्र फडणवीस असा शब्दप्रयोग सुरुवात झालेला आहे. पण देवेंद्र फडणवीस ज्या पक्षाचे आहेत, भारतीय जनता पक्ष, ती या प्रश्नावरती भूमिकाच घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळे असणारा हे नकली भांडण नाही, मी असणारा मानतोय, दोघांचं नकली भांडण आहे, ठरवून झालेलं भांडण आहे, ओबीसीला फसवण्यासाठी चाललेलं भांडण आहे.
साहेब, काँग्रेसचे ओबीसी नेते तुम्हाला भूमिका स्पष्ट करा म्हणतायत विजय वडेट्टीवार.
Thank you.
एकदाची ओबीसी बाबतची भूमिका.
त्यांना असणारा मराठी कळत असेल, त्यांना माझी सगळ्यांना भूमिका माहिती आहे.